वीज कोसळल्याने दोघांचा मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. सोलापूर जिल्ह्यातील काही भागात पावसाचा हाहाकार. राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये सध्या मान्सूनपूर्व पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. सोलापुरातही गेल्या 2-3 दिवसांपासून जोरदार पाऊस पाहायला मिळत आहे. मुसळधार पावसामुळे सोलापुरात 2 जणांचा मृत्यू झाला असून एक व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. सोलापुरात वेगवेगळ्या गावामध्ये वीज कोसळल्याच्या घटना घडल्या आहेत. वीज कोसळल्याने दोघांचा मृत्यू झाला आहे. याशिवाय एक व्यक्ती गंभीर जखमी झाली असून 2 शेळ्या दगावल्या आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील गुर्देहळ्ळी गावात वीज कोसळल्याने आमसिद्ध गायकवाड या 67 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला असून गायकवाड यांच्या 2 शेळ्याही दगावल्या आहेत. कुंभारी गावात बिळेनी डक्के या 48 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला आहे. वीज पडल्यानेच डक्के याचा मृत्यू झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात पाठवल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तर दोड्डी गावात वीज कोसळल्याने शंकर राठोड हे वृद्ध व्यक्ती जखमी झाल्याची माहिती आहे. जखमी राठोड यांना उपचारासाठी सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सोलापूर शहरात पावसाची हजेरी पाहायला मिळत आहे. विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. मागील अनेक दिवसांपासून सोलापूरकरांना पावसाची प्रतीक्षा होती. पावसाने बळीराजा सुखावणार आहे. मोहोळ तालुक्यात मुसळधार पावसामुळे ओढे नाले वाहू लागले आहेत. मुसळधार पावसामुळे वैराग मोहोळ मार्ग खचला असून रस्त्यावर पाणीच पाणी पाहायला मिळालं. नरखेड ते मोहोळ दरम्यानची वाहतूक काही काळ खोळंबली होती. नंतर ती पुन्हा पूर्ववत सुरू झाली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.